श्री स्वामी समर्थ. अमावस्येला स्त्री पुरुषांनी हे नियम न पाळल्यास होतात भयंकर परिणाम. फाल्गुन अमावस्या ही अत्यंत पवित्र आणि गूढ मानली जाते. हिंदू धर्मानुसार अमावस्येच्या दिवशी पितरांचा विशेष प्रभाव असतो, तसेच नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव होतो. या दिवशी काही नियम पाळणे आवश्यक असते, अन्यथा त्याचे दुष्परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. स्त्री पुरुषांसाठी या दिवशी काही विशेष नियम आहेत, ज्यांचे पालन केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. एक. फाल्गुन अमावस्येचे महत्त्व आणि परिणाम. फाल्गुन अमावस्या ही महाशिवरात्रीनंतर येणारी विशेष अमावस्या आहे. या दिवशी पितरांचे विशेष पूजन केल्याने पितृदोष शांत होतो, धनहानी, अपयश आणि नकारात्मकता दूर होते. चंद्रदोष, राहू केतूचे दोष आणि ग्रहपीडा शांत करण्यासाठी उपाय फलदायी असतात. वाईट शक्तीचा प्रभाव या दिवशी अधिक असतो, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक आहे. स्त्रियांनी फाल्गुन अमावस्येला पाळायचे नियम. एक. पवित्रता राखावी. या दिवशी स्त्रियांनी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. केस मोकळे ठेवू नये, केस बांधून ठेवावेत. केसांना तेल लावणे टाळावे. दोन. पूजेसाठी तयार होणे. स्त्रियांनी या दिवशी स्वच्छ आणि पवित्र होऊन भगवान शिव आणि माता दुर्गा आणि पितरांची पूजा करावी. शिवलिंगावर कच्चे दूध, पांढऱ्या फुलांनी अभिषेक करावा. दुर्गा मातेस लाल पुष्प अर्पण करावे. तीन. आचरणातील नियम. या दिवशी राग, क्रोध आणि वादविवाद टाळावा. घरात भांडण किंवा कलह होणार नाही याची काळजी घ्यावी. संध्याकाळी झोपणे किंवा आळशीपणा करू नये. चार. अन्न आणि उपवास नियम. या दिवशी शक्य असल्यास उपवास करावा. मांसाहार, मद्यपान किंवा तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. केवळ फलाहार किंवा सात्विक भोजन करावे. पाच. बाहेर जाण्याचे टाळावे. या दिवशी स्त्रियांनी रात्री एकट्याने बाहेर जाणे टाळावे, कारण नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. अपवित्र स्थळी जाणे टाळावे. सहा. व्रत आणि दान. या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान किंवा जलदान करावे. गरजूंना अन्नदान आणि वस्त्रदान करावे. सात. वाईट विचार आणि शब्द टाळावे.
नकारात्मक विचार आणि कटू शब्द बोलू नये. घरातील वडीलधाऱ्यांशी उद्धटपणे वागू नये. तीन. पुरुषांनी फाल्गुन अमावस्येला पाळावयाचे नियम. एक. पवित्रता राखावी. पुरुषांनी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. स्वच्छ पांढरी किंवा पिवळी वस्त्रे परिधान करावीत. केस विस्कटलेले किंवा वाढलेले ठेवू नये. दोन. पूजेसाठी तयार होणे. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. पितृपूजा करताना कुशाने आसन आणि तांदळाचे पिंड तयार करावे. पितृसूक्ताचे पठण करावे. तीन. आचरणातील नियम. मिथ्या भाषण, अपशब्द आणि वादविवाद टाळावेत. स्त्रियांशी कटू बोलू नये. विशेषतः गर्भवती स्त्रीशी वादविवाद करू नये. देवतेची किंवा पितरांची निंदा करू नये. चार. अन्न आणि उपवास नियम. शक्य असल्यास उपवास करावा किंवा फक्त सात्विक भोजन खावे. मद्यपान, मांसाहार आणि नशा टाळावी. पाच. संध्याकाळी विशेष पूजा करावी. संध्याकाळी घरात दीप प्रज्वलित करावे. पितरांसाठी दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावावा. सहा. दानधर्म करावा. या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. वस्त्रदान, तेलदान, तांदूळ आणि काळ्या वस्त्राचे दान करावे. सात. ग्रहदोष निवारण. राहू केतू शांतीसाठी नागपूजन करावे. कालसर्पदोष निवारण्यासाठी शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करावे. चार. फाल्गुन अमावस्येला नियम न पाळल्यास होणारे दुष्परिणाम. एक. पितृदोष वाढतो. या दिवशी पितरांची पूजा न केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. पितृदोषाचे परिणाम म्हणून घरात अडचणी, आर्थिक नुकसान आणि कलह वाढतो. दोन. ग्रहदोष वाढतो. अमावस्येला नियम न पाळल्यास राहू, केतू आणि शनीचे प्रभाव अधिक तीव्र होतात. यामुळे अपयश, निराशा आणि रोगराई वाढते. तीन. वाईट ऊर्जेचा प्रभाव. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. नियम न पाळल्यास अचानक अपघात, आर्थिक नुकसान आणि मानसिक अस्वस्थता होऊ शकते. चार. आर्थिक संकट. या दिवशी दानधर्म न केल्यास घरात धनहानी होण्याची शक्यता वाढते. धनप्राप्तीला अडथळे निर्माण होतात. पाच. वैवाहिक जीवनावर परिणाम. नियम न पाळल्यास वैवाहिक जीवनात कलह आणि तणाव वाढतो. नवरा बायकोंमध्ये गैरसमज वाढतात. पाच. फाल्गुन अमावस्येला विशेष उपाय स्त्री पुरुष दोघांसाठीही. एक. पितृतर्पण.
पितरांसाठी तांदूळ, दूध आणि काळे तीळ अर्पण करावे. पितृशांतीसाठी ओम पितृभ्य स्वाहा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. दोन. शिवपूजा. शिवलिंगावर बिल्वपत्र, काळे तीळ आणि शुद्ध जल अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. तीन. कर्जमुक्तीसाठी संध्याकाळी दक्षिण दिशेला तुपाचा दिवा लावावा. कर्जमुक्तीसाठी ओम तृणमुक्ताय नमः मंत्राचा जप करावा. चार. नकारात्मक ऊर्जेपासून बचाव. मुख्य दरवाजावर हळद कुंकवाचे स्वस्तिक काढावे. घरात गूळ आणि तुपाचा दिवा लावावा. फाल्गुन अमावस्या हा पितृपूजा, शिवोपासना आणि दानधर्मासाठी विशेष दिवस आहे. या दिवशी नियमांचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. पितृदोष, ग्रहदोष आणि जीवनातील नकारात्मकता दूर होते. त्यामुळे स्त्री पुरुषांनी या दिवशी नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. फाल्गुन अमावस्येचे अत्यंत प्रभावी उपाय. जीवनात सुख समृद्धी आणि पितृशांतीसाठी फाल्गुन अमावस्या ही पितृशांतीसाठी, ग्रहदोष निवारण आणि जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी केलेले उपाय पितृदोष, आर्थिक संकट, राहू केतू दोष आणि जीवनातील अडचणी दूर करतात. योग्य विधीने हे उपाय केल्यास आयुष्यात धन, सुख, समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांती प्राप्त होते. एक. पितृदोष निवारण्यासाठी उपाय. फाल्गुन अमावस्या ही पितरांची तृप्ती साधण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी पितृसुखासाठी खालील उपाय करावेत. पिंडदान तर्पण. नदी, तलाव किंवा पवित्र जलाशयाजवळ जाऊन पितरांसाठी पिंडदान करावे. तांदूळ, काळे तीळ, दूध आणि मध यांचा वापर करून पितृतर्पण करावे. तर्पण करताना ओम पितृभ्य स्वाहा हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. दोन. पितृपूजा. घरात दक्षिण दिशेस पितृचरण ठेवून त्यांची पूजा करावी. त्यांना आवडणारे अन्न आणि तुपाचा दिवा अर्पण करावा. पितरांच्या मोक्षासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. तीन. दान आणि सेवा. पितरांच्या तृप्तीसाठी या दिवशी गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, तांदूळ आणि काळ्या वस्तूंचे दान करावे. गाईला चारा आणि पक्ष्यांना दाणे द्यावेत.
दोन. आर्थिक संकट आणि दारिद्र्यता दूर करण्यासाठी उपाय. कर्जमुक्तीसाठी उपाय. फाल्गुन अमावस्येला दक्षिण दिशेला तूप किंवा तेलाचा दिवा लावावा. ओम तृणमुक्ताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. शिवलिंगावर काळ्या तिळांचा अभिषेक करावा. धनप्राप्तीसाठी उपाय. रात्री मुख्य दरवाजाजवळ हळद कुंकाने स्वस्तिक चिन्हे काढावेत. गव्हाच्या पिठात गूळ मिसळून तो गोळा करून पाण्यात प्रवाहित करावा. भगवान कुबेराची पूजा करून ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनमे देही दापय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी संध्याकाळी घरात गूळ आणि तुपाचा दिवा लावावा. कर्पूर आणि लोबान जाळून संपूर्ण घरात धूर करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. तीन. ग्रहदोष आणि राहू केतू शांत करण्यासाठी उपाय. शिवपूजन. फाल्गुन अमावस्येला शिवलिंगावर जल, दूध आणि काळे तीळ अर्पण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. राहू केतू शांत करण्यासाठी नागपूजा करावे. नवग्रह शांती उपाय. संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावून नवग्रह मंत्राचा जप करावा. ओम नवग्रह य नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. नवग्रह ग्रहदोष दूर होतो आणि जीवनात शांती मिळते. केतू दोष निवारण. फाल्गुन अमावस्येला कुत्र्याला दूध, रोटी किंवा गोड पदार्थ खायला द्यावे. हे केतू दोष शांतीसाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. चार चार आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी उपाय. आजारांपासून मुक्तीसाठी फाल्गुन अमावस्येला सूर्योदयाच्या वेळी शिवलिंगावर गंगाजल आणि बिल्वपत्र अर्पण करावे. महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हे उपाय मानसिक आणि शारीरिक आजार दूर करतात. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. घरात गुग्गुळ, लोबन किंवा कर्पूर जाळावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पाच. वैवाहिक जीवनात सुख समृद्धीसाठी उपाय. वैवाहिक सुखासाठी पती पत्नीने मिळून शिवलिंगावर दूध आणि मध अर्पण करावे. ओम पार्वती पतये नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हे उपाय वैवाहिक जीवनात प्रेम आणि सामंजस्य वाढवतात.
संतती प्राप्तीसाठी उपाय. संध्याकाळी पती पत्नीने मिळून तुळशीसमोर दिवा लावावा. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. हा उपाय संतान प्राप्तीसाठी फलदायी मानला जातो. सहा. फाल्गुन अमावस्येचे विशेष तांत्रिक उपाय. कर्जमुक्तीसाठी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. फाल्गुन अमावस्येला काळ्या कुत्र्याला रोटीवर लोणी लावून खाऊ घाला. यामुळे कर्जबाजारीपणा कमी होतो आणि आर्थिक संकट दूर होतात. काळ्या तिळांचा प्रयोग. काळे तीळ हातात घेऊन ओम राहवे नमः मंत्र जपा. हे तीळ वाहत्या पाण्यात सोडून द्या. यामुळे राहू केतू दोष शांत होतो. नजर दोष दूर करण्यासाठी संध्याकाळी लिंबू आणि सात मिऱ्यांचे तोरण घराच्या मुख्य दरवाजावर लावा. घरात वाईट नजर आणि नकारात्मक शांतीचा प्रभाव कमी होतो. फाल्गुन अमावस्या ही पितृपूजा, शिवोपासना आणि ग्रहशांतीसाठी सर्वोत्तम दिवस आहे. या दिवशी योग्य उपाय केल्यास पितृदोष, आर्थिक संकट, ग्रहपीडा आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.